नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल द्या माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी, एक बाबांसाठी आणि एक स्वतःसाठी देऊन गोड गोड गप्पांचा व्हिडिओ आपण चालू करूया. बरेच दिवस गोड गप्पा मारल्या नाहीत म्हणून बऱ्याच मैत्रिणी नाराज आहेत की ताई गप्पांचा व्हिडिओ एकदा तरी कर म्हणून आम्हाला बरं वाटतं, आम्ही तुझे जुने गप्पांचे व्हिडिओ सुद्धा ऐकत बसतो आणि तुझ्याशी गप्पा मारतो. तर चला पाच दहा मिनिटं गप्पांचा व्हिडिओ करूया आपण. गप्पांच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद मानते. Thank you खूप खूप की आज या, या जमान्यामध्ये म्हणजे जिथं हे सगळं चालू आहेत अशा गोष्टी, त्यात सुद्धा आज माझा परिवार माझ्यावर एवढा विश्वास ठेवतो, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता गप्पा मारायच्या तर तुम्हाला हे सांगते की मी खूप काम केलं दिवाळीत, खूप काम केलं आणि त्याच्यानंतर बाराला बुकिंग बंद करून तुम्हाला करायचं असलं तर करा बुकिंग, दिवाळीनंतर देईल हे सांगून मी बुकिंग बंद करून टाकलं. कारण कंटाळले होते, तेवढी दमले होते, तेवढी मला रिलॅक्सची गरज होती किंवा माझी रेकी पॉवर वाढवायची गरज होती. आज जवळजवळ हजार दोन हजार बॉक्सला रेकी देणं ही चेष्टा नव्हती माझ्यासाठी. अखंड पंधरा दिवस न थांबता काम करत होते मी. सोळा ते अठरा तास जवळजवळ माझं काम चालू असायचं आणि राहिलेच्या वेळीतच माझा आराम असायचा. एवढे कष्ट मी त्यासाठी घेतले. त्यानंतर लगेच मी राशी ब्रेसलेटसाठी कष्ट घेतले. राशी ब्रेसलेटचे पूर्ण पुढचे बारा महिने त्याच्यावर कुठला क्रिस्टल बसेल, त्याच्यावर कोणती रेकी दिली पाहिजे, यासाठी खूप सारा वेळ मी माझा स्वतःसाठी घेतला. माझी एनर्जी वाढवण्यासाठी आणि तुमच्यासाठी ब्रेसलेट तयार करण्यासाठी तो जो होता तो वेळ मी घेतला. आणि असं सग सगळ्यांच्याच बाबतीत घडत असेल असं नाही, पण एक मला काळजी होती की काही काही लोक खूप बोलतात. तर जेव्हा मी चालू करणार होते, म्हणजे आता एक दोन तीन तारखेला मी जेव्हा आले आणि काम चालू करणार होते त्यावेळी अगदी माझ्या मैत्रिणी म्हणजे सीमाताई वगैरे मला अगदी बजावलं, आता माझा राग सगळ्यांना माहिती आहे. तर सीमाताईंचं आठ दिवस माझ्या मागं चाललं होतं, ताई आता काम भरपूर असेल, टॅब उघडल्यावर शांत राहा, कोणावर चिडू नको, काय असेल ते कर, काम कर, डोकं शांत ठेव, म्हणजे तुझी तब्येत चांगली राहील आणि सगळ्यांनाच आनंद होईल. त्यामुळे मला पण असं वाटत होतं की काय माहिती टॅब उघडला आणि तुम्हाला टायमिंग दिलं मी की बाबा अकराला सगळ्यांनी हाय करून वरती नंबर घ्या, त्यावेळी एवढे धडात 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 धडा तुमचे मेसेज आले की सिस्टीमच बंद पडली <laughs> पूर्ण. एवढे मेसेज जवळजवळ दोन मिनिटात आले. पण खूप धन्यवाद की बरंच सामान मागं राहिलं होतं किंवा नंतर नंतर ज्या मी ऑफर काढत होते दिवाळीत वगैरे त्या ऑफरचे सुद्धा लोक होते. पण ज्यावेळी लोक बोलतात त्यावेळी पण मी तुम्हाला लगेच सांगत असते की ही काही भाषा आहे का मला वापरायची, पण नाही. यावेळी मैत्रिणींनी एवढी साथ चांगली दिले की ज्यांचं राहिलंय म्हणजे ज्यांचं मिळालंय त्यापेक्षा ज्यांचं राहिलंय त्यांनी खूप छान साथ दिली.
की एकही शब्द एकही शब्द कोणी वाकडा माझ्याशी काढला नाही, एकही शब्दानं माझ्यावर राग काढला नाही, काहीच नाही. ताई हे राहिले, ताई हे पाठवून दे. या प्रेमासाठी खूप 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 धन्यवाद. जेवढे धन्यवाद तुमचे मानेल ना तेवढे कमी आहेत की तुम्ही एवढं समजावून घेतलं या या काळामध्ये सुद्धा. दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळी गिफ्ट आणि दिवाळी फराळ. बाप रे बाप, काय तुमचं प्रेम आणि काय तुमचा फराळ. तर फराळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आली गोडांबे, न ही नीलम गोडांबे सगळ्यात पहिल्यांदा फराळाला. ज्यांचे फराळ येत होते पहिल्या पहिल्यांदा दाजींना पण खूप आनंद झाला की त्यांना खायची हौस आहे, वेगळे वेगळे फराळ येत आहेत सगळ्यांचे. त्यामुळं अगदी मला सांगायचे बघ या ताईला मेसेज लावू लाव मी बोलतो, जे नीलमला वगैरे बऱ्याच जणींना त्यांनी मेसेज केला की खूप छान आहे, खूप धन्यवाद वगैरे. पण नीलम गोडांबेचं फराळाचं आलं आणि जी लाईन लागली फराळाची की आजही माझ्या घरामध्ये फराळाचं भरलेलं आहे. खाऊन माणूस किती खाणार आहे. जर तुम्ही पन्नास जण मला फराळाचं पाठवत असता हे जर मला माहीत असतं ना तर मी आणखीन एक दिवस काम केलं असतं आणि घरातलं फराळाचं करायचं तो दिवस मी कामात घालवला असता तुमच्यासाठी. तर त्या प्रेमासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. योगिता जोशी ताईंचं सुद्धा फराळाचं मला खूप आहेत, म्हणजे नावं लिस्टच काढावी लागेल मला एखादी एवढं. पण सगळ्यांनी समजून घ्या की आता ज्यांनी ज्यांनी पाठवलेलं आहे फराळाचं, त्याच्यावर साडी, कुणाचं नेकलेस, कुणाचं बांगड्या, ताईला काय आवडतं ना हे सगळ्यांना सगळं माहीत आहे. तर एवढ्या भल्या मोठ्या गिफ्टांसाठी आणि फराळासाठी, साड्यांसाठी, ड्रेससाठी, सगळ्यासाठी, सगळ्यांच्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. तर हे सगळ्यात मोठं मला बरेच दिवस सांगायचं होतं पण व्हिडिओ करण्या इतका वेळ नव्हता, म्हणून म्हटलं चला आज पाच दहा मिनिटं गप्पा मारून तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद मानावेत. त्याचप्रमाणे खूप सारे धन्यवाद ज्यांनी दिवाळीचे बॉक्स घेतले. चेष्टा नाहीये की मी तुम्हाला दिवाळीचा बॉक्स न दाखवता तुम्ही जे बुकिंग केलं, जो विश्वास माझ्यावर दाखवला त्याच्यासाठी मी पात्र उतरते नाही उतरते हा हा प्रश्न तुमचा आहे. मी माझ्या बाजूने एक हजार टक्के काम केलं, पण तुम्ही तुमच्या बाजूने दोन हजार टक्के काम केलं. म्हणजे माझ्यापेक्षा सुद्धा विश्वास आणि आपला पैसा विश्वासानं माझ्याकडं देणं हे फार मोठं आहे. आजकाल माणूस रुपयासाठी सुद्धा अगदी आईमाई काढतं, पण तसा माझा परिवार नाहीये. हा विश्वास जो तुमचा आहे तसाच विश्वास माझ्यावर कायम राहू दे आणि मी तुमच्या विश्वासाला कायम पात्र उतरीन. मी माझ्याकडनं उशीर होईल, तुमचे मेसेज बघायला उशीर होईल, कारण त्याला कारण आहे की मी एकटी काम करते. आपण जर मी तुम्हाला या कमी रेटमध्ये देऊ शकत नाही, मी काय दोन तीन माणसं ठेवू शकत नाही असं काही नाहीये, पण मी जर दोन तीन माणसं ठेवली तर त्यांचे पगार वाढले आणि त्यांचे पगार मी काढणार कुठनं, की जे तुम्हाला मी विकते त्याच्यातनंच मी पगार काढणार. म्हणजे त्यांच्या पगारासाठी मला हाय म्हणजे जे काही बाहेर आता तुम्ही राशी ब्रेसलेट घ्यायला किंवा एखादा टॉवर घ्यायला बाहेर गेला तर तुम्हाला दाखवते वाटल्यास मी स्क्रीनशॉट, तीन हजार चार हजार किमती आहे. राशी ब्रेसलेटच्या किमती सुद्धा चार चार हजार रुपये आहेत. आणि जे नऊशे नव्याण्णवला विकतायत त्यांना त्यांच्याकडनं ए ग्रेडचं सर्टिफिकेट घ्या की त्याला स्टार लेवल आहे का. स्टार लेवलचे क्रिस्टल आपल्याकडे फक्त आणि फक्त आहेत किंवा ट्रिपल एचे क्रिस्टल आपल्याकडे आहेत, पण त्या काचा आहेत जे नऊशे नव्याण्णवला विकलं जात आहे ना त्या काचा आहेत. त्याच्यामुळे इथं जागृती ठेवा. ठेवणारी ठेवणारच आहेत हे मला चांगलंच माहीत आहे, पण तरी सुद्धा नवीन कुणी असेल तर मी एवढंच सांगते तुम्हाला की तुम्हाला जर स्टार लेवलचे क्रिस्टल हवे असतील आणि तुम्हाला त्याचा उपयोग व्हायला हवा असेल तर आणि फसवणुकीपेक्षा पण माझ्याकडे खूप स्वस्त आहे. म्हणजे तीन हजारला जर बाहेर असेल तर त्याच्या ह्याच्यात तेवढी किंमत माझ्याकडं नाही आहे. त्यामुळे राशी ब्रेसलेटला सुद्धा मला भरभरून साथ द्या आणि भरभरून तुमचं चांगलं होऊ दे, म्हणजे माझ्या प्रयत्नाला तुम्ही साथ द्या एवढंच मला म्हणायचंय. कमाई नाही, मी आधीच सांगितलं तुम्हाला की एका माणसाकडनं शंभर काढण्यापेक्षा शंभर माणसांकडनं एक एक रुपया काढणं हे माझं टेक्निक आहे या बिझनेसमध्ये. मी असं कधीच करत नाही की जास्त विका, दोनच वस्तू विका आणि दिवसभर बसून राहा. नाही, मला तसं नाही आवडत. मी रुपये रुपये कमवीन पण मी माणसं जोडीन अशातच मी आहे. त्याच्यामुळं राशी ब्रेसलेट अतिशय गरजेचं आहे. तर राशी ब्रेसलेट गरजेचं काय आहे मी प्रत्येक व्हिडिओत सांगते, तरीसुद्धा तुम्हाला सांगते की सूर्यग्रह पुढच्या वर्षीच्या सालाचा ग्रह येत आहे सूर्य. सूर्य आणि शनीची साडेसाती ज्यांना चालू आहे तर शनी आणि सूर्य यांचं पटत नाही. त्यात सूर्य हे राजा आहे, सूर्य हे वडील आहे, त्याच्यामुळं भयानक त्रास होणार आहे पुढच्या वर्षी. साडेसातीच्या राशींना तर होणारच होणार आहे, पण सगळ्याच राशींना, सरकारी नोकरदार वर्ग असेल, सरकारी नोकऱ्या लागायला फार मोठे प्रॉब्लेम येणार आहेत, सरकारी परीक्षा द्यायला फार मोठे प्रॉब्लेम येणार आहेत. जेवढी जेवढी कामं म्हणजे खूप जण आपल्या स्वतःच्या वडिलांना गमावणार आहेत, म्हणजे न सांगण्या इतकं तुम्हाला, मला भीती नाही घालायची कुणाला, पण दोन हजार सव्वीस हे साल थोडंसं आपल्याला कठीण जाणारं साल आहे, म्हणून मी यावेळी अतिशय अभ्यास करून राशी ब्रेसलेट बनवलं आहे. त्याचप्रमाणे राशी ब्रेसलेट दोन टाईपचं बनवले की ज्यांना कमी रेटमध्ये सुद्धा घेता येईल आणि ज्यांना जे मी प्रत्येक गोष्ट त्याच्या मनी माझ्या अभ्यासानं माझ्या अभ्यासानं मी फक्त राशी ब्रेसलेट एक तयार केलेले आहे की ज्यांना कमी किमतीत पाहिजे त्यांच्यासाठी, पण जे मेन ब्रेसलेट आहे आपलं त्या ब्रेसलेटमध्ये मात्र बारा महिन्याची रेकी आहे, बारा संपूर्ण नवग्रहावर रेकी आहे, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केला गेलेला आहे मेषपासनं मीनपर्यंत की कोणती चाल कोणत्या महिन्यात कोणता ग्रह बदलत आहे, किती दिवस बदलत आहे आणि त्या मानानं माझं रेकीचं काम चालू आहे. तर जाऊ देऊ नका, हा हातातला जाऊ देऊ नका. त्याच्यामुळं राशी ब्रेसलेट हे दणक्यात बुकिंग झालंच पाहिजे.
आता आपल्याला सगळ्यांच्या आवडीचा तो म्हणजे नव्याण्णवचा महासेल करायचा आहे. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की गुरुवारपासून आपण महासेल चालू करूया, पण नाही, माझं अजून मागचं थोडंसं काम राहिलेलं आहे, दोन तीन दिवसासाठी तरी काम राहिले, तर पुढच्या आठवड्यात आपण लाईव्ह चालू करूया. नव्याण्णवच्या ऑफरमध्ये तुम्हाला असणारे काय, तर आपल्या एंजल ब्युटीचे संपूर्ण प्रोडक्ट्स तुम्हाला नाईंटी नाईनमध्ये मिळतील. कॉस्मेटिकचे प्रोडक्टसुद्धा त्यात बरेच आहेत, ते नाईंटी नाईनमध्ये मिळतील. त्याच्यानंतर पन्नास टक्क्याची ऑफर आपली चालू होईल. नव्याण्णवच्या दोन किंवा तीन दिवसाच्या ऑफरनंतर आपली पन्नास टक्के डिस्काउंटमधले ऑफर चालू होतील. पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये सुद्धा तुम्हाला क्रिस्टल मिळणार आहेत, तुम्हाला कॉस्मेटिक मिळणार आहे, तुम्हाला मूर्ती मिळणार आहे, तुम्हाला कुंचम मिळणार आहे, तुम्हाला माझ्याकडचे संपूर्ण प्रोडक्ट्स जे काही माझ्याकडे आहे ते सगळे पन्नास टक्के ऑफमध्ये तुम्हाला शेवटच्या ह्याच्यामध्ये मिळणार आहेत, शेवटच्या महिन्यामध्ये मिळणार आहेत. तर त्याचा लाभ घ्या. शक्यतो जास्तीत जास्त नाईंटी नाईनमध्ये प्रॉब्लेम येणार आहे. तर नाईंटी नाईनमध्ये मी यावेळी काय ठरवलं आहे, तुम्हाला फक्त मी बाराच वस्तू दाखवणार आहे. बारा वस्तू दाखवल्यावर काय होतं, ऑर्डर पण व्यवस्थित जाते, कारण तो स्टॉक माझ्याकडे अवेलेबल असतो, त्यामुळं तो पटकन तुम्हाला ऑर्डर काढता येते. तर बारा वस्तू पहिल्या दिवशी, बारा वस्तू दुसऱ्या दिवशी, भले मला तिसरा दिवस पण नाईंटी नाईनला घ्यावा लागला तर मी तिसरा दिवस पण घेईल. तर एवढ्या बारा बारा वस्तूच तुम्हाला दाखवल्या जातील, त्यात तुम्हाला ज्या चॉईस करायच्या आहेत त्यात तुम्ही करू शकता. मग आपले सगळे फेस वॉश येतील, त्याच्यात आपल्या क्रीम येतील, त्याच्यात आपलं तेल येईल, शॅम्पू येईल. मला जे तुम्हाला नाईंटी नाईनमध्ये घेऊन येता येईल तेवढ्या साऱ्या वस्तू मी तुम्हाला नाईंटी नाईनमध्ये घेऊन येईल. शंभर रुपये कुरिअर चार्ज नक्की असणार आहे, तुम्हाला घ्यायच्या तेवढ्या वस्तू तुम्ही घेऊ शकता, पण शंभर रुपये कुरिअर चार्ज हे असणार आहेत. खूप जर मोठं कोणी पार्सल घेतलं तर त्या पार्सलचं जे वजन असेल तेवढे पैसे तुम्हाला द्यावे लागतील. या वर्षी आपण दिवाळीच्या नंतर जी सुरुवात केली आहे त्याच्यात कायमस्वरूपी किमतीच्या पुढं शंभर रुपये कुरिअर चार्ज हे देतच राहायचे आहे. ज्यांना पोस्ट ऑफिसमधनं वेळेत सामान मिळतं त्यांनीच फक्त बुकिंग करा, ज्यांना मिळत नाही त्यांनी खरोखर बुकिंग करू नका. तुम्ही एखाद्या सिटीतला नंबर द्या पाहुण्या रावळ्याचा, तिथं तुम्हाला येईल आणि घेऊन जा. बरं, काही ठिकाणी महावीर कुरिअर पोचत नाही, एक दोन किलोमीटर अंतर असतं, तर कुणालाही गाडीवरनं आणायला सांगा, काही करा, पण ताब्यात घ्या कुरिअर. म्हणजे तुम्ही फक्त कुरिअर लांब आहे आम्हाला नको, दाजींना फोन करायचा, पोस्टानं पाठवा, मी पाठवणार <coughs> नाही, कारण पोस्ट दीडशे रुपये घेतं. तुम्हाला दीडशे दोनशे रुपये द्यायचे असतील ह्याचे पोस्टाचे तर तुम्हाला मी पोस्टानं पाठवेल. पण ज्यांना पोस्टाच्या अडचणी, आता बघा आपल्याकडं दोन केस आत्ता अशा आहेत की एकीच्या सहा साड्या, एकीच्या आठ साड्या पोस्टात अडकलेल्या आहेत, ना त्यांच्यापाशी पोचल्यात ना माझ्यापाशी पोचल्यात, माझ्यापाशी आल्या इथनं गेल्यात म्हणून पोस्टाची हे आहे आपल्याकडं रिसीट आहे, पण त्यांच्यापर्यंत पोचलं नाही. त्यामुळे पोस्ट हा घोळकरी आहे खूप मोठा. त्याच्यामुळे पोस्टाच्या ऑर्डरी घेताना स्वतःला जर तुम्हाला वाटतं तुमच्या घरी व्यवस्थित वेळेत ऑर्डर येते तरच पोस्टवाल्यांनी काहीही बुकिंग करा, अन्यथा पोस्टवाल्यांनी बुकिंग करू नका. माझ्याशी बोला व्हॉट्सअपवर जे काही तुम्हाला वाटते पोस्टाबद्दल ते, आणि त्याच्यानंतरच त्यांना दिलं जाईल. तर चला, या सगळ्या गप्पां हे सगळे धन्यवाद मानायचे होते. परत एकदा धन्यवाद सगळ्यांच्या गिफ्टसाठी, परत एकदा धन्यवाद सगळ्यांच्या फराळासाठी, परत एकदा धन्यवाद मला समजून घेतलं त्यासाठी, आणि परत एकदा धन्यवाद की आपली नाईन्टी नाईनची ऑफर ही तुम्ही एकदम धमाक्यात गाजवली त्यासाठी, आणि परत एकदा thank you यासाठी की राशी ब्रेसलेट सगळ्यांपर्यंत मस्तपैकी पोहोचणार आहे त्यासाठी. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.